नमस्कार मित्रो हो मित्रो हो राज्यात उष्णतेचा पारा वाढलेला आहे, त्यामुळे मनुष्याप्रमाणे जनावरांना देखील उष्माघाताचा त्रास जाणवू शकतो. तर मित्रो हो, उष्माघातामुळे जनावरांमध्ये काय नेमकी लक्षणे दिसून येतात आणि यासाठी काय नेमका उपाययोजना केली पाहिजे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो पाहूयात उष्माघातामुळे जनावरांमध्ये काय नेमकी लक्षणे दिसून येतात आणि त्यासाठी काय नेमकी उपाययोजना केली पाहिजे याविषयीची थोडक्यात अशी माहिती. तर मित्रो, सर्वप्रथम जनावरांमध्ये उष्माघाताची लक्षणे नेमकी काय दिसतात, तर नंबर एक, जनावरे अस्वस्थ होतात, तसेच जनावरांची तहान भूक मंदावते. नंबर दोन, जनावरे कोणतीही हालचाल न करता बसून राहतात. पशूंना आठ ते दहा तासानंतर अतिसार होण्याची शक्यता बळावते. त्यानंतर तीन नंबरचं लक्षण आहे मित्र हो, श्वासोश्वासाचा दर वाढून धाप लागल्यासारखे होते. चार नंबरचं लक्षण आहे डोळे लालसर होऊन डोळ्यातून पाणी गळायला लागते. तर मित्रो, ही आहेत जनावरांच्या उष्माघाताची लक्षणे. मित्रो, जनावरांना उष्माघाताचा त्रास होऊ नये यासाठी काय नेमका उपाय केला पाहिजे, तर यासाठीची आपण या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यामध्ये मित्रो हो, गोट्यामध्ये भरपूर खेळती हवा असावी, गोट्यात अधूनमधून पाणी फवारावे. त्यानंतर मित्रो हो, गोट्याच्या छतावर पालापाचोळा गवत टाकून त्यावर पाणी शिंपडावे, त्यामुळे गोटा परिसर थंड राहतो. त्यानंतर नंबर तीन मित्रो हो, म्हशींमध्ये ग्रामग्रंथीची संख्या कमी असल्यामुळे शरीराचे तापमान कमी करण्यासाठी किंवा थंड ठेवण्यासाठी म्हशींना पाण्यात काही वेळेसाठी डांबून ठेवावे. त्यानंतर मित्रो, म्हशींचा निसर्गतः रंग काळा असून कातडी ही जाड असते. उन्हाची तीव्रता वाढली की कातडी लगेच तापते, त्यामुळे उष्माघाताचा त्रास म्हशींना लवकर होऊ शकतो. त्यानंतर मित्रो हो, सकाळी अकरा वाजेपर्यंत आणि सायंकाळी चार नंतर जनावरे चरण्यासाठी सोडावीत. दुपारच्या उन्हात जनावरे सावलीत बांधावीत. दुपारी हिरवा मका, लसूण घास यासारखी पोषण वैरण द्यावी. त्यानंतर मित्रो, सध्या काही भागात उन्हाचा कडाका वाढत असून तर काही भागात ढगाळ हवामानामुळे वातावरण थंड आहे. मात्र ढगाळ हवामान निवळताच ऊन आणखी तापण्याची शक्यता आहे. त्यामुळे जनावरांना उष्माघातासह विविध आजारांचा धोका असल्याने पशुपालकांनी काळजी घ्यावी. जनावरांना वेळोवेळी चारा पाणी करावे. जनावरे सावलीत थंड ठिकाणी बांधावीत. मित्रो, इतर कारणांसाठी व अधिक माहितीसाठी आपल्या जवळील पशुवैद्यकीय अधिकारी यांचा सल्ला घ्यावा. मित्रो, आपल्या जर जनावरांना उष्माघाताचा त्रास जाणवत असेल, उष्माघाताची लक्षणे आपल्याला जर दिसून येत असतील तर त्यासाठी देखील आपल्या जवळच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचा सल्ला नक्की घ्या. त्यानंतरच आपल्या जनावरांवरती उष्माघाताचे जे काही उपचार असतील ते लवकरात लवकर करून घ्यावेत. तर मित्रो, ही होती उष्माघातामुळे जनावरांमध्ये काय नेमकी लक्षणे आढळतात आणि त्यासाठी काय नेमका उपाययोजना केली पाहिजे याविषयीची थोडक्यात अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.